नमस्कार, Thane daily news मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर कॅम्प चार सुभाष टेकडी वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष व उमेदवार श्री मनोज पवार यांच्यातर्फे पत्रकार परिषद व जाहीर सभा आयोजित करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे बहुजनाचे स्वाभिमान नेते माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत जाहीर सभा संपन्न. या ठिकाणी नागरिकांची लाखाने प्रचंड गर्दी. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
त्यांनी एक नियमावली निर्माण केली, एक पद्धत निर्माण केलेली आहे. ती नियमावली पाळल्या गेली पाहिजे, त्याचा रेकॉर्ड मेंटेन केला पाहिजे, त्याचा रेकॉर्ड हा इलेक्शन कमिशन पुढे पाठवला पाहिजे. म्हणजे तो खात्री घेऊन घेत करतो, इलेक्शन कमिशन खात्री करून घेतो त्या रेकॉर्डवरनं की खरंच संध्याकाळी सहाचे इलेक्शन बंद झाल्यानंतर मतदानाला लोक होते. पण ते रेकॉर्ड आपण मागलो. आम्ही इलेक्शन कमिशनला पत्र लिहिलं ते त्या रेकॉर्डचे आम्हाला सर एक प्रत द्या. इलेक्शन कमिशनचं उत्तर आलं की आमच्याकडे रेकॉर्ड आलाच नाही. इलेक्शन कमिशनच म्हणतंय की तो रेकॉर्ड आमच्याकडे आला नाही, आणि म्हणून आम्ही असताना म्हणालो तर तुमच्याकडे रेकॉर्ड आला नाही तर हे सेहेचाळीस लाख मतदान खोटं आहे. आणि मग कोर्टातही आम्ही गेलो.
पोरांना मतदान केलं, त्यांना सत्तेत पाठवलं. एकदा एक संधी वंचितच्या उमेदवारांना द्या. निश्चित वंचित अं, जे उमेदवार आहे त्यांना जर संधी दिली तर जे स्थानिक प्रश्न आहेत ते स्थानिक प्रश्न हाताळायला आमचे कार्यकर्ते किंवा निवडून गेलेला उमेदवार आहे त्याला यश येईल आणि लोकांच्या मनातले प्रश्न ते सोडवतील.
उल्हासनगरमध्ये वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र लढेल का युतीमध्ये?
पक्षानंच भूमिका ही घेतलेली आहे की जिथं कोणी आमचे जे समविचारी पक्ष आहे, जे फुले शाहू आंबेडकरी संविधानवादी अं, मानणारे जे काही पक्ष आहेत त्यांच्याबरोबर आघाडी करायला आमचे दरवाजे खुले आहेत. सन्मानपूर्वक त्यांनी आमच्या तिथल्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करावी, वाटाघाटी करावी आणि सन्मानपूर्वक जर त्या ठिकाणी तोडगा निघणार किंवा जर सीट मिळत असतील तर निश्चितच आम्ही आघाडीच्या सोबत जाऊया, नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीनं एकला चलो रे असा देखील आम्ही कार्यक्रम लावलेला आहे.
बहुजन वंचित आघाडीच्या माध्यमातून महिलांना किती टक्के अ, उमेदवारी दिली जाईल?
जेवढ्या महिला येतील तेवढ्या उमेदवारी आमचाच पक्ष देतो, दुसरे कोणते पक्ष देतो? दुसरे घराणेशाही वाले सगळे आमच्याकडे आले का आम्ही देऊ ना. तर ठाणे जिल्ह्यामध्ये खूप चांगलं वातावरण आहे. इथले मनोज पवार असतील, बाकीचे आमचे पावशे साहेब आहेत, ही सगळी जी टीम आहे वंचित बहुजन आघाडीची, मला असं वाटतं की जोरकसपणे या निवडणुकीमध्ये मुसंडी मारेल.